भोसरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ आज खासदार सुप्रिया सुळे यांचा महिलांचा मेळावा पार पडला. आपण पाहतोय मोठ्या संख्येने महिलांनी या मेळाव्याला गर्दी केली. आपल्यासोबत माजी नगरसेविका भीमाताई फुगे आहेत. भीमाताई, आपण पाहतोय भाजपला धक्का देत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. आज या ठिकाणी मोठा मेळावा पार पडला. एकंदरीत काय मार्गदर्शन झालं?
कसं आहे, पहिले लोकांना त्यांनी आपलं आपल्याशी केलं, नंतर जे सगळे नगरसेवक कार्यकर्ते जे जायला लागले त्यांच्या घरी, तर आत असून घरात नाहीये म्हणून सांगायचं. जनते आपल्याला निवडून दिलं म्हणून आम- आपण जनतेचं काम केलंच पाहिजे. आपण जनतेचं काम करायला गेलं की त्यांनी आडवं यायचं. त्याची
आपण पाहतोय तुम्ही नाराज होता, तुमच्या कामांचं कुठेतरी श्रेय घेण्याचा प्रयत्न करण्यात होता. आता आपण पाहतोय की महेश लांडगेंचं एक वक्तव्य व्हायरल होतंय, ज्याच्यात ते म्हणतात की भोसरी माझी आई आहे तर चऱ्होली माझी मावशी आहे, तर दिघीकर तळवडेकर असेल, कुठेतरी त्यांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी दिसते.
तसं दिघीकरांना पण भरपूर त्रास दिलाय, चऱ्होलीकरांना पण दिलाय. कसं आहे, स्वतःचा असूल हे त्यांनी सगळं लाटलं, त्याच्यामुळं जरा चऱ्होली नाराज, दिघी नाराज. तसं आपल्याला आहे ना, आपण क- सगळे कार्यकर्ते संघ घेऊन आपण त्यांचं कार्य करतो आणि आम्हाला कुणाचं काही लोटायचं नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के अजित गव्हाणे हे तुतारीही निवडून येणारच. कसं आहे, त्यांचा स्वभाव मनमिळाऊ आहे, माणसाची जपणार आहे, काम करणार आहे, त्याच्यामुळे सगळे अजित गव्हाणे यांच्याच मागे राहणार.
आपण पाहतोय दिघीमध्ये जी सभा झाली होती त्याच्यात आमदारांनी थोडक्यात एक तंबी दिली आहे की माझ्या नादी लागू नका, वीस तारखेनंतरचा माझा चेहरा डोळ्यासमोर ठेवा. तुम्ही कसं पाहताय?
आम्ही असं पाहतोय की शेवटी तुतारीच निवडून येणार. तर लोक कसे, त्यांची दादागिरी त्यांची दादागिरी पाहून लोक जरा शांत आहे की डोळ्यासमोर कोणी येणार नाही. पण तुम्हाला सांगते, स्वभावावर माणूस जातो. आता त्यांचा स्वभाव मग शांत आहे, कुणाला बोलणारा नाही, काय नाही. तसे उमेदवार हे दोन्ही सारखे, पण शंभर टक्के तुम्हाला मी सांगते तुतारी ही निवडून आत्ताच आली म्हणून आम्ही जाहीर करतो.
आपल्यासोबत आता भीमाताई फुगे होत आहेत, त्यांनी विश्वास व्यक्त केलाय की भोसरीकर कुठल्याही धमकीला घाबरणार नाही आणि वीस तारखेनंतरचा जो निकाल असेल त्यामध्ये तुतारी ह्या चिन्हाचा उमेदवार म्हणजेच अजित गव्हाणे हे निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन मामदास शिवराजचं प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी चिंचवड.